रायगड जिल्ह्यामध्ये मागील दोन दिवसांपासून पाऊस पडत असून आज सकाळपासूनच पुन्हा पावसाचा जोर वाढलाय. जोरदार पडणाऱ्या पावसामुळे जनजीवन विस्कळीत झालं असून नेहमीच वर्दळ असणारा मुंबई गोवा महामार्ग सतत पडणाऱ्या पावसामुळे सुन्न झाल्याचं पाहायला मिळतंय. आज सकाळपासूनच जोरदार पडणाऱ्या पावसामुळे मुंबई गोवा महामार्गावरील वाहतूक देखील मंदावली आहे.
रायगड जिल्ह्यामध्ये मागील दोन दिवसापासून मुसळधार पावसाने हजेरी लावली असून मोठ्या प्रमाणात पडणाऱ्या पावसामुळे नद्या नाले हे दुथडी भरून वाहत आहेत. अनेक ठिकाणी दोन दिवसापूर्वी रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचे पाणी देखील भरले होते. आज सकाळी पुन्हा रायगड जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर वाढला असून मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावरील वाहतूक देखील मंदावलेली आहे. आपण पाहू शकता महामार्गावर आपण आहोत. महामार्गावर देखील काही ठिकाणी पावसाचे पाणी देखील साचत आहे. जोरदार पावसाचे सरी बरसत आहेत, त्यामुळे महामार्गावरील वाहतूक देखील मंदावलेली आहे. पावसाचा जोर वाढण्याची शक्यता देखील मोठ्या प्रमाणात वर्तवली जात असून पावसाचा जोर वाढल्यास मोठ्या प्रमाणामध्ये नदीला देखील पाणी भरण्याची शक्यता वर्तवली आहे. देवेंद्र दरेकर, रायगड.